नमस्कार, आज आपण नवरात्रीच्या उपवासाला अगदी मस्त झटपट होणारी थाळी दाखवते. तर त्यासाठी मी एक वाटी इथे भगर घेतला आणि पाव वाटी त्यामध्ये साबुदाणा घातला. मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी बारीक असं आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे. तर हे पीठ बारीकच व्हायला हवं. तुम्ही हवं तर इथे गिरणीमध्ये सुद्धा हे दळून आणू शकता, प्रमाण तेवढंच ठेवायचं. एक किलोला एक पाव इतका आपल्याला साबुदाणा घ्यायचा, एक त्यामध्ये एक पाव साबुदाणा घालायचा आणि तुम्ही हे गिरणीमध्ये दळून आणू शकता. तर बघा, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे अगदी बारीक असं दळून घेतलं, पण याच्यामध्ये काही जाड कण होते त्यामुळे मी ते गाळून घेतलं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आणि आता आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपण bhagarichi bahakri करतो आहे. तर यासाठी मी गरम पाणी करून घेतलं आणि हे गरम पाणी यामध्ये थोडं थोडं घालत जायचं आणि आपल्याला घट्ट असं हे पीठ मळून घ्यायचं. तर बघा, पाणी गरम असल्यामुळे सुरुवातीला मी चमच्याने हे मिक्स करून घेते. तर आपल्याला इथे हे पीठ खूप सैल करायचं नाही, तर थोडं थोडं यामध्ये पाणी ॲड करत जायचं. बघा, मी इथे आणखीसुद्धा थोडंसं गरम पाणी घातलं आणि छान घट्ट असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर ही भगरीची भाकर खायला अतिशय मस्त लागते आणि खूप जास्त वेळ आपल्याला हे पीठ मुरवत वगैरे ठेवायची गरज लागत नाही. तर बघा, मी घट्ट असं हे पीठ मळून घेतलं आणि फक्त पाच मिनिटासाठी हे झाकून ठेवते आहे. तोपर्यंत आपण एक मस्त असा उपवासाचा ठेचा करूया. त्यासाठी पॅनमध्ये मी हिरव्या मिरच्या घेतल्या, तर सहा ते सात हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या. अर्धा चमचा यामध्ये जिरं घातलं आणि अगदी थोडेसे शेंगदाणे घातले. थोडंसं कमी गॅस करून आपल्याला हे छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर बघा, अगदी लो गॅसवरती मी दोन तीन मिनिटासाठी हे छान खरपूस भाजून घेतलं आहे. शेंगदाणेसुद्धा व्यवस्थित भाजले गेले आणि आपल्या मिरच्यासुद्धा भाजल्या गेल्या आहे. बघा, मिरच्यांना छान डाग लागले आहे. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि यामध्ये थोडंसं आलं घातलं, चवीनुसार अर्धा चमचा मीठ घातला आणि मिक्सरला बघा अगदी मस्त असं हे आपला उपवासाचा ठेचा मी करून घेतला. तर खूप जास्त मी बारीक केलेला नाही, थोडासा जाडसर असा हा उपवासाचा आपला ठेचा देखील तयार झाला. आता त्याच भांड्यामध्ये मी अर्धा वाटी दही घातलं, अगदी थोडंसं त्यामध्ये पाणी घातलं आणि यामध्ये एक चमचा राजगिरा पीठ घातला आणि हे मिक्सरला एकदा फिरवून घेतलं. बघा, अशा प्रकारे हे झालेलं आहे. आता पॅनमध्ये एक चमचा इथे मी तूप घालते आणि त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलं आणि एक हिरवी मिरची बघा अशा प्रकारे कट करून घातली आहे.
आता या फोडणीवरती मिक्सरला फिरवून घेतलं, दही राजगिऱ्याचं पीठ घालायचं आणि अगदी थोडंसं त्यामध्ये पाणी घालते. मिक्सरच्या भांड्याला थोडंसं दही लागून होतं म्हणून तेच विसळून मी इथे पाणी घातलं आणि आता याला छान अशा उकळ्या येऊ द्यायच्या आहे. तर दही थोडं आंबट असल्यामुळे त्यामध्ये मी चवीपुरता गूळ घातला आणि आपल्याला चवीनुसार यामध्ये मीठ देखील घालायचं आहे. तर अगदी थोडीशी कढी करते आहे म्हणून मी अगदी पाव चमचा यामध्ये मीठ घातलं, सगळं एकदा ढवळून घेतलं आणि याला छान दोन तीन अशा उकळ्या येऊ द्यायच्या आहे. तर मीडियम फ्लेम करून मी याला छान दोन तीन अशा उकळ्या येऊ दिल्या. तर आपली उपवासाची ही राजगिरा पीठ घालून कढी देखील तयार झाली आहे. तर नक्की एकदा ही अशी उपवासाला तुम्ही कढी करून पहा. जसजशी ही कढी थंड होत जाते तसतशी ही छान घट्ट येते. तर बघा अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीची आपली उपवासाची कढी देखील तयार झाली आहे. आणि आपलं आता पीठ देखील इथे छान मुरलेलं आहे. आता आपण याची भाकरी करून घेऊया. तर तयार पिठामधलं मी थोडंसं पीठ घेतलं आणि परत याला एकदा छान मळून घेते, म्हणजे मग आपली ही भाकर थापताना फुटणार नाही. तर बघा मी दोन मिनटासाठी छान हे मळून घेतलं आणि आता त्यातला एक गोळा घेतला, थोडंसं कोरडं पीठ इथे घातलं आणि त्यावरती आपल्याला ही भाकर थापून घ्यायची आहे. तर पीठ खूप सैल करायचं नाही, कारण भगरीला खूप जास्त पाणी घालायची गरज नसते. तुम्ही जर जास्त पाणी घातलं तर मग ते सैल होईल आणि भाकर व्यवस्थित थापता येणार नाही. तर बघा मी अगदी थोडं थोडं कोरडं पीठ लावून याची व्यवस्थित अशी भाकर थापून घेतली आहे. आता ही भाकर तव्यावरती शेकून घेते. तर वरती थोडंसं पाणी लावायचं, जसं आपण इतर भाकरींनासुद्धा पाणी लावतो तसं अगदी थोडंसं पाणी लावून घ्यायचं. आणि पहिली साईड भाजून झाली, आता पलटवून घेते आणि दुसरी साईडसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायची. तोपर्यंत इथे मी दुसरी भाकरीसुद्धा थापून घेते आहे. तर थोडं थोडं कोरडं पीठ लावून ही सुद्धा भाकरी थापून घेतली आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपली भाकर अगदी व्यवस्थित शेकून झाली आहे. तुम्ही हवं तर तव्यावरसुद्धा ही पूर्ण शेकून घेऊ शकता. तर मी थोडीशी तव्यावरती शेकली आणि आता याला डायरेक्ट गॅसवरती शेकून घेते. तर बघा ही भाकर अगदी मस्त आपली फुगलेली आहे आणि चवीला देखील ही भगरीची भाकरी अतिशय मस्त लागते. तर बघा रंगाने ही भाकरी इतकी छान दिसते आहे आणि अगदी मस्त खरपूस भाजल्यावरती आपली उपवासाची bhagarichi bahakri देखील तयार झाली आहे. दुसरी भाकरीसुद्धा याचप्रमाणे भाजून घेते. भाकरी तव्यावरती घालायची, अगदी थोडंसं यावरती पाणी लावायचं, पहिल्या साईडनी भाजून घ्यायची, दुसरी साईडनी सुद्धा व्यवस्थित भाजायची आणि यालासुद्धा मी डायरेक्ट गॅसवरती भाजून घेते. तर एवढ्याच पिठामध्ये माझ्या चार भाकरी झाल्या होत्या. तर दोन माणसांचं भरपूर पोट भरेल इतकं आपलं हे upvasachi thali होते. तर बघा दुसरी भाकर भाजून झाली, तिसरीसुद्धा याचप्रमाणे भाजून घेते. तव्यावरती घालायची, वरती थोडंसं पाणी घालायचं आणि ही भाकरीसुद्धा दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायच्या. तर अगदी तुम्ही अर्ध्या तासाच्या आत ही संपूर्ण थाळी करून घेऊ शकता. तर बघा अगदी मस्त अशी भाकरी दिसते आहे. ही सुद्धा मी डायरेक्ट तव्यावरून गॅसवरती ठेवली आणि ही सुद्धा व्यवस्थित भाजून घेते. अगदी मस्त खरपूस अशी ही भाकरी भाजून झाली, चवीला अतिशय मस्त लागते आणि ही भाकरी गरमागरम खायची, त्यामुळे याची चव अतिशय छान लागते. चौथी भाकरसुद्धा याचप्रमाणे भाजून घेते. तर आता इथे दोन बटाटे मी उकळून घेतले, त्याची सालं काढून घ्यायची आणि आपल्याला याच्या फोडी करून घ्यायच्या आहे. तर दोन्ही बटाट्याला मी कट करून याच्या फोडी करून घेते. तर आपण आता इथे उपवासाची बटाटा भाजी करताय, तर तुम्ही ही भाजी सुकी देखील करू शकता, परंतु मी याला थोडासा रस्सा करणार आहे. तर पॅनमध्ये अर्धा चमच तेल घातलं आणि अर्धा चमचा जिरं घातलं. आता मी इथे दोन हिरव्या मिरच्या आणि आलं मिक्सरला फिरवून घेतलं, ते घातलं आणि आपल्याला हे छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर मीडियम फ्लेमवरती मी खरपूस असं हे भाजून घेतलं. आता यामध्ये बटाट्याच्या फोडी करून घेतल्या तर त्या घातल्या आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. सगळं एकदा छान एकदा करून घ्यायचं आणि आपल्याला हे फक्त एक मिनटासाठी परतून घ्यायचं आहे. मग आपल्या बटाट्याची भाजीला चव छान येते. आता यामध्ये मी एक चमचा शेंगदाण्याचं कूट घातलं आणि हे कूट मी कच्च्या शेंगदाण्याचं घातलं, त्यामुळे मग अशा प्रकारे फोडणीमध्ये याला परतून घेते आहे. तुम्ही इथे जर भाजल्या शेंगदाण्याचं कूट घातलं तर मग फोडणीमध्ये तुम्हाला फिरवायची गरज नाही, परतून घ्यायची गरज नाही. आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी घातलं, कारण या भाजीला खूप जास्त रस्सा करायचा नाही. आता आपल्या भाजीला उकळी येईपर्यंत इथे मी एक वाटी ओलं खोबरं घेतलं, सोबतच पंधरा ते वीस बदाम आणि दहा बारा काजू घेतले आणि मिक्सरला बघा फिरवून घेतलं. तर थोडंसं जाडसर असं हे मी केलेलं आहे. आता पॅनमध्ये तूप घेते आहे, तर इथे मी चार चमचे तूप घेते आहे, यापेक्षा जास्त इथे तूप आपल्याला घ्यायचं नाही. आता त्यामध्ये एक वाटी मी राजगिरा पीठ घातलं आणि एकदम लो गॅसवरती आपल्याला हे राजगिरा पीठ छान खमंग भाजून घ्यायचं आहे. तर बघा एक तीन चार मिनटासाठी मी हे छान लो गॅसवरती भाजून घेतलं. हलकासा याचा रंग बदलला आहे आणि याचा छान सुगंध देखील येत आहे. तर त्याच पॅनमध्ये मी दोन चमचे तूप घातलं आणि आता यामध्ये आपण मिक्सरला वाटून घेतलेलं वाटण घालायचं, ओलं खोबरं काजू बदामचं, आणि हे सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. तर हे सुद्धा आपल्याला अगदी लो गॅसवरती छान खरपूस भाजून घ्यायचं आहे, कारण मग आपली ही वडी असं भाजून घेतल्यामुळे भरपूर दिवस टिकते. तर बघा तीन चार मिनटासाठी मी हे सुद्धा छान भाजून घेतलं, याचा रंग देखील बदललेला आहे. आता राजगिरा पिठामध्येच हे भाजून घेतलेलं वाटण घालते आणि त्याच पॅनमध्ये एक वाटी मी दूध घेतलं आणि त्यामध्ये आता दोन चमचे साय घालते आहे आणि आपल्याला ही साय व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
आता यामध्ये अर्धा वाटी साखर घालते. तर एक वाटी राजगिऱ्याच्या पिठासाठी अर्धा वाटी साखर हे परफेक्ट प्रमाण आहे. आणि आपल्याला आता या दुधाला छान दोन तीन उकळ्या येऊ द्यायच्या आहे. तोपर्यंत मी एका प्लेटला अगदी थोडंसं तूप लावून तुपाने ग्रीस करून घेते. आणि बघा आपल्या दुधाला देखील छान उकळ्या आलेल्या आहे. अर्ध्या इथं दूध आपलं आटलेलं आहे. आता यामध्ये भाजून घेतलेल्या राजगिऱ्याचं पीठ आणि ओलं खोबरं काजू बदाम जे आपण भाजून ठेवलं होतं ते सुद्धा मिक्स करून घेते. आणि आता आपल्याला इथे खूप वेळ हे शिजवत ठेवायचं नाही, कारण राजगिरा पीठ व्यवस्थित भाजलं आहे आणि आपण ओलं खोबरं काजू बदाम देखील तुपावरती भाजून घेतलं. फक्त आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा सगळं मिक्स करून घेतलं. आता याचा छान घट्ट असा गोळा तयार झाला आहे. आता आपण तूप लावून घेतलेल्या प्लेटवरती आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर सुरुवातीलाच मग आपल्याला प्लेटला तूप लावून ठेवायचं, म्हणजे मग आपल्याला इथे गडबड होणार नाही. तर मी तूप लावून घेतलेल्या प्लेटवरती हे काढून घेते आणि उलटण्याने याला थापून घेते. तर आपण इथे राजगिरा पिठाची बर्फी करतो आहे. तर बघा मी हे सगळं उलटण्याने थापून घेतलं. आता यावरती थोडीशी वेलची पूड घालते. तर असं वरती वेलची पूड घालून पहा, या आपल्या राजगिरा पिठाच्या बर्फीला अगदी मस्त याचा फ्लेवर येतो. आता त्यावरती मी किसून घेतलेलं ओलं खोबरं घातलं. भरपूर असं ओलं खोबरं घालायचं, मग आपली ही बर्फी चवीला अतिशय छान लागते. आता थोडीशी इथे मी बदामाचे कापसुद्धा घातले आहे. तुम्ही यासोबतच यामध्ये काजू बदाम पिस्त्याचे सुद्धा काप घालू शकता. तर फक्त मी बदामाचे काप घातले आणि उलटण्याने दाबून घेते, म्हणजे आपले ओलं खोबरं बदाम यावरती व्यवस्थित चिपकून बसेल, निघणार नाही अजिबात. आता आपल्याला हे सेट करून घ्यायचं आहे. तर बघा दहा मिनिटासाठी मी सेट करून घेतलं आणि आता याच्या वड्या कट करून घेते आहे. तरी ही राजगिरा बर्फी चवीला अतिशय छान लागते आणि तुम्ही अशी करून ठेवा, मस्त ही दहा ते बारा दिवस अवश्य टिकते. तर बघा याच्या वड्या कट करून घेतल्या आहे आणि पूर्णपणे थंड झाल्यावरती याच्या वड्या काढून घेते. तर बघा अजिबात हे वड्या प्लेटला चिपकल्या नाही आणि अगदी मस्त आपली ही उपवासाची राजगिरा बर्फी देखील तयार झाली आहे. तर अशा या अगदी परफेक्ट जाडीच्या आपल्या वड्या देखील तयार झाल्या आहे. तर नक्की या उपवासाला तुम्ही राजगिरा पिठाची बर्फी तयार करून पहा, चवीला देखील छान लागते आणि खूप जास्त याला देखील वेळ लागत नाही. तर आपली आपली संपूर्ण अशी ही नवरात्राची उपवासाची थाळी तयार झाली. तर कढी बघा अगदी परफेक्ट झालेली आहे आणि आपली बटाट्याची रस्सा भाजी देखील तयार झाली. तयार राजगिरा पिठाची बर्फी ठेवली आणि आपण मस्त तयार केलेला उपवासाचा ठेचा इथे ठेवते. भरपूर शेंगदाणा तेल यावरती घालायचं.
आणि या नवरात्रीत ही उपवासाची थाळी एकदा नक्की ट्राय करा. आणि आजची ही उपवासाची नवरात्र स्पेशल थाळी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एकदा ही ट्राय करून पहा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मी इथे एक आवडीचं फळ देखील घेतलेलं आहे आणि बघा अगदी मस्त खरपूस भाकरी, राजगिरा पिठाची बर्फी, बटाट्याची भाजी आणि आपली उपवासाची कढीसोबतच मस्त असा ठेचा. तर नक्की हा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल याची आशा करते. तर आजचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब जरूर करा. सोबतच बेल आयकनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्याच व्हिडिओचे तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळेल. तेव्हा आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.